जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. संतोष भैया देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होऊन गेलं, पण अजूनही त्यांचा मारेकरी कृष्णा आंधळे सापडलेला नाही. एवढं तर कटाक्षानं सरकार वागतंय, एवढं तर सरकारची चालाकीनं कामं चालू आहे ती. एक वर्ष झालं तर कृष्णा आंधळे सापडत नाही. कृष्णा आंधळे सापडत नाही ही विषय वेगळाच. तोपर्यंत वाल्मिक कराडची धन्या मुंड्याला आठवण येते. आणि तिसरी गोष्ट, त्यांचा भगवान गडावर जी मेळावा, दसरा मेळावा झाला, त्यात वाल्मिक कराडचा फोटो झळकलाय. आणि तिसरी गोष्ट, वाल्मिकांना कराड डॉन थोड्याच दिवसात बाहेर सुटणार आहे म्हण. फडणवीस साहेब, माझा तुम्हाला प्रश्न आहे, ह्या संतोष भैया देशमुखला या लोकांनी हाल हाल करून मारलं आणि हे मग ह्याचं मेसेज कसं काय फिरायला लागलंय तर संतोष भैया देशमुखला मारणाराचं, वाल्मिक कराडचं, की हा थोड्या दिवसात डॉन सुटणार आहे म्हणून. मग त्याला सोडून काय अजून दुसऱ्याला मारून टाकायचं आहे का? दुसऱ्याची कटकारस्थानं करायची ते काय अजून? हा, अजून संतोष भैया देशमुखच्या कुटुंबाला न्यायच भेटला नाही तोपर्यंत ही चालबाजी तुमची कशासाठी? कसं काय ती सुटणार आहे? का सुटणार आहे? आम्हाला न्यायच भेटणार नाही का? संतोष भैया देशमुखच्या कुटुंबाला न्यायच भेटणार नाही का? जर तसं तुमच्या जर तसं तुम्ही जर आम्हाला आमच्या तोंडावर पानं पुसण्याचं काम करत असाल, आम्ही तुमचं एक वर्ष झालं वाट बघितले, पण तुम्हाला काय अजून ते कृष्ण आंधळे सापडला नाही. तुम्ही राज्य करते, तुमचं कर्तव्य आहे की संतोष भैया देशमुखला न्याय मिळवून देणं. आणि आमची अपेक्षा होती तुमच्याकडून, पण तुम्ही अपेक्षा आमची भंग केली आणि तुम्ही त्यांना काहीतरी हात भार लावल्याशिवाय ही वाल्मिकांना कराडचं सुटणार आहे सुटणार आहे असं मेसेज फिरायला चालू झाल्यात तुम्ही त्यांना हातभार दिल्यामुळं, हे लक्षात ठेवा. पण ह्याचा परिणाम वाईट होत्याला. फडणवीस साहेब, येणाऱ्या वादळाला तुम्ही तयार राहा, कारण आम्ही जोपर्यंत संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आम्ही आंदोलन करू आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की ही सरकार आपल्याला काही न्याय देणार नाही.
आज संतोष भैया देशमुख आपल्या जगातनं जाऊन एक वर्ष झालं, तवर ही अजून त्याचा मारेकरी सापडला नाही, तवर ही दुसऱ्याला सोडण्याची भाषा करायला लागलेत. तर ही परत अजून ही आपल्यावर हीच वेळ येईल, तर आपला लढा आपणच हाती घ्यायचा. सरकार आपल्याला न्याय देणार नाही, नाही, नाही. आपला लढा आपण हाती घ्यायचा आणि थोड्या दिवसात मसाजोग येथे राज्यव्यापी बैठक होणार आहे. तर पूर्ण महाराष्ट्रातल्या माता भगिनी आणि बंधूंनो आपली उपस्थिती तिथं दाखवून द्यायचे आणि आपली आंदोलनाची दिशा तिथं ठरणार आहे. आपला लढा आपण हातात घेऊ आणि आपलं संरक्षण आपण करू, कारण ही सरकार लोच्चाबाजी करतंय, ही सरकार लोच्चाबाजी करतंय, गोरगरिबावर अन्याय करतंय ही सरकार. आणि ही सरकारनं ही असली मारेकरी बाडगुळं पोसले ती, त्यामुळं आपल्यावर अन्याय व्हायला लागलाय. तर आपला अन्याय आपण बाजूला सारू आणि ठामपणानं रस्त्यावर उतरू. प्रत्येक माता भगिनी आणि बंधूंनो रस्त्यावर उतरायचं आणि अजिबात मागं हटायचं नाही. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मागच हटायचं नाही. काय करते ती बघू ही. जय शिवराय.